गडहिंग्लज शहरातील वाहतूक प्रश्नावर नागरिक मंचचा अभ्यासपूर्ण पुढाकार. वाहतूक परिषदेतून नागरिकांच्या अडचणींना हक्काचे व्यासपीठ. शहर विकासासाठी नागरिक मंचचा सहभागात्मक आणि दूरदृष्टीचा दृष्टिकोन.
पुणे महसूल विभागातील प्रगतिशील तालुका म्हणून ओळख असलेल्या गडहिंग्लज शहरानं गेल्या काही वर्षात भौगोलिक आणि नागरी स्वरूपात झपाट्यानं विस्तार केलाय. भडगाव, दुंडगे, बड्याचीवाडी, गिजवणे, शेंद्री, कडगाव सारखी शहरं एकत्र मिसळत चालल्यामुळं शहराचा चेहरा मोहराच बदललाय. मात्र या वाढत्या लोकवस्तीच्या तुलनेत नागरी सुविधा आणि वाहतूक व्यवस्थेचा विकास मात्र अपुरा ठरत असल्याची व्यथा गडहिंग्लजकर व्यक्त करतात. वाहतूक कोंडी, पार्किंगचा अभाव, सिग्नल यंत्रणा, पादचारी मार्ग नसणं, वाहनांची बेशिस्त वर्दळ, प्रदूषण यासारख्या अनेक अडचणींनी सामान्य नागरिकांना रोजचा त्रास सहन करावा लागतोय. याच पार्श्वभूमीवर नागरिक मंच गडहिंग्लज या सर्वसामान्यांच्या व्यासपीठानं एक महत्त्वपूर्ण पुढाकार घेत गुरुवार एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता श्री शाहू सभागृह, नगरपालिका गडहिंग्लज इथे एक विशेष वाहतूक परिषद आयोजित केली आहे. या परिषदेत नागरिकांना शहरातील वाहतूक विषयक समस्यांवर आपले मुद्दे मांडण्याची संधी मिळणार आहे. विशेष म्हणजे प्रशासन, शासकीय विभाग आणि सामाजिक संस्थांचे प्रतिनिधीही यावेळी उपस्थित राहणार आहेत. नागरिकांनी पादचारी मार्ग, पार्किंग व्यवस्था, रिंग रोड, रिक्षा बस थांबे, सिग्नल, विद्यार्थ्यांची सुरक्षित वाहतूक व्यवस्था, गल्लीबोळातील अडचणी अशा केवळ वाहतुकीशी संबंधित विषयांवर आपली मतं मांडावीत अशी विनंती करण्यात आली आहे. या चर्चेतून संकलित होणारे मुद्दे, समस्या आणि संभाव्य उपाययोजना संकलित करून वाहन संख्येतील संभाव्य वाढ, भविष्यातील शहराच्या गरजांचा विचार करत एक समग्र अहवाल महाराष्ट्र शासनाला नगरपालिकेमार्फत सादर केला जाणार आहे. या मागणीसाठी मंच सातत्यानं पाठपुरावा करणार आहे. या उपक्रमाचा उद्देश प्रशासन आणि नागरिक यांच्यातील दुवा बनून शहर विकासाला दिशा देणं हाच असून गडहिंग्लजला एक सुंदर, सुव्यवस्थित आणि शाश्वत शहर बनवण्यासाठी हा एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरणार आहे. नागरिकांनी परिषदेस उपस्थित राहून अथवा लेखी, ईमेल किंवा व्हॉट्सअपद्वारे आपले विचार नोंदवून सहभाग नोंदवावा असं आवाहन नागरिक मंच गडहिंग्लज आणि आयोजकांनी केलंय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.